हो गाईज, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान, मस्त, मजेत. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते या नवीन अशा एका ब्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये. तर आता <clears throat> शनिवार, आज सॅटर्डे आहे, माझी सुट्टी असते. सॅटर्डे संडे 2 वीक ऑफ. आणि त्याचबरोबर निर्वीची शाळा असते, हाफ डे असतो 12 ते 2. आता वाजलेले आहेत 11:30, 11:45ला निघते, 12 वाजेपर्यंत पोचायचं आहे. तर तिचं जेवण वगैरे झालेलं आहे, टिफिन वगैरे पॅक केलेलं आहे. आजीने तिच्या इडली आणि चटणी दिलेली आहे टिफिनला तिला, आणि तिने आता डाळ भात खाऊन आता आम्ही निघतो. म्हणजे मी पण जेवून घेतलं कारण की भूक लागते. सो माझं जेवण झालेलं आहे करून, आता आम्ही निघतोय. ती गेली खाली, आवाज देते मम्मी चल म्हणून, जायचं आहे म्हणून. ठीक आहे, तर आता बॅग घेते. बोचकं एवढं वजन, वजन एवढं बोचकं घ्यायचं आहे आणि आता पळायचं आहे, जायचं आहे. पण तिकडे जाऊन थांबावंच लागणार आहे कारण की 12ची शाळा आहे. बघू आता पावसाच्या ह्याच्यामुळे जर लवकर घेतली तर तिला. आणि तशा प्रकारे आता निघतो आहे मी. आणि व्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जॉईन करा आपल्या चॅनलला आणि बेल आयकनचं बटन प्रेस करण्यासाठी अजिबात विसरू नका. लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर नक्की शेअर करा. आणखीन वन मोर थिंग म्हटल्यावरती की आत्ता ह्याच्या पुढे काय आहे, तर आणखीन एक वन मोर थिंग आहे की मला एक साडी आवडली होती, तर ती साडी मला परचेस करायची आहे, बट ती ऑनलाईन आहे. ठीक आहे, सो ताईनी माझ्यासाठी ती मागवलेली आहे आणि तिने मला घरी बोलवलेलं आहे ते पाहण्यासाठी की कशी आहे काय ते आणि बघून जा. तर आज आपल्याला सुट्टीचा दिवस आहे, तर आपण जाऊन येऊया. तिला फोन करते पहिला बिफोर that, आणि मग बघते ती काय म्हणते, ती घरी आहे की कुठे बाहेर गेले, कारण की कुठलं ना कुठलं काय ना काय काम निघतच असतं. आणि त्याच्यामुळे कसं कुठली बाई अशी गप्प बसलेली नसते, काय ना काहीतरी काम तिच्या लाईफमध्ये, तिच्या दिवसा डे बाय डेच्या ह्याच्यामध्ये चालूच असतात. ठीक आहे, सो आता मी निघतो. बाई आवाज मारते मम्मी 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 करत. मॅडमची तयारी झाली, आता निघतोय आम्ही. ठीक आहे, सो चला तर मग. तिला थोडंसं ना जरा कसं तरी अनइझी वाटत होतं आहे ना नीरू, उचकी पण लागली होती, उचकी थांबत नव्हती, आणखी उलटीसारखं होत होतं बयाला. तिला म्हटलं नको जाऊस, आणि कपडे पण ओले होते, पण त्याला इस्त्री केलं तिला इस्त्री केली, एवढं काही झालं नाही, पण ते थंडच वाटतंय. पण आता काय करणार, चुकी माझी पण होती. असं होतं काय. चला तर मग कंटिन्यू व्लॉगमध्ये चला बाय. चला चालले आता, टाळा लावलं घरी आणि निघाले निर्वीला सोडायला शाळेत, कारण की शनिवारची ड्युटी माझ्याकडे असते त्याच्यामुळे. सो चला. बोंबल चुप, शट अप, चॉप रिप्लाय देतोय. आलोय आपण घरी, दरवाजा खोलते, बघू आता आपण सोडूया. हाय.
लेकिन यार यहाँ मैं पिघल गया।
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
ही आहे कुत्रा आहे. कुत्रा आहे साला कुत्र्या.
तू बाहेर ये तू.
शट अप, किधर गए रे तेरा कुत्र्या?
कोण एकटी झालीस?
मी एकटीच आले, साडी बघायची बोलत होती तर. ही मम्मी.
नाही नाही, याचा नाही, याचा नाही.
एक मिनिट. ह्याचं नाव काय आहे?
त्याला राग येतो ग, म्हणतो काय करत नाही.
तो बघ, दिसतोय का तुम्हाला?
नेहमी आज कुत्रा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हाच आहे तो, हाच हाच.
अगं तो चिडतोय बघ कसला.
हा, हाच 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 हाच. मी आता जर इथे असते ना, याने चावून खाल्लं असतं मला आता.
साड्या बोलतो मी स्वतः दुकानात काम केले, मला माहिती आहे.
रेंज काय त्या साड्यांची, कारण की बघूनच समजतं ग ते.
हा, तर ह्या साड्या हा कुठून भेटल्या? तर मला मला पण नाही माहिती.
तो अण्णा पण येतो बघ घेऊन त्या साड्या, सेम तसंच.
हा तसं एक. हा, तर स्वतःच बोलला, मग तुम्ही साऊथ आहे, मला माहिती आहे, माझ्या इकडल्या साड्या बोलतो.
तर हे बघा ही साडी. मग
तर लगेच अगं उचलला. म्हणलं बरं आहे बाबा. तो पहिलंच तिला तर मला स्वतः फोन केला, म्हणजे बायची शपथ, म्हणते वहिनी मला ना 150 रुपये दिले त्यांनी.
माहिती पडतं. हम्म. हां.
ऐक म्हणलं मग मला पहिलाच म्हणजे पहिलाच तिने माझ्याकडून बघून हे केला.
हम्म.
तर आता ते आणलं माणूस, त्याला काही येतंय ते व्हॉट्सअप वगैरे, तिची आई करते सगळं आणि तिचा फक्त एक बिझनेस म्हणून.
हम्म. अच्छा.
तर म्हणलं चांगलं आहे. बोलते तुम्हाला काय? म्हणलं पागल आहेस काय? बोललो नाही बाई, बोललो तुला फक्त एक माझ्या आपल्या मैत्रीण आहे तिने किंवा मला स्वतःला घ्यायचं असेल तर मी घेईन, हे लपडं नको बोललो, तुझं तुलाच.
हम्म. हम्म.
मग तेवढं आपले माणसं जे बोलते त्यांच्या घरं पोच दे, बाकी मला काय करायचं नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे. हो.
तर का ते कंपनी बोलले का आम्ही करू.
मग ती कुठे आहे राहायला?
बाई ते मेट्रो ट्रेन आहे तिकडं कुठं आहे बाई, लय लांब, अंधेरीला. अंधेरीला.
अंधेरी. अंधेरी माझा मामा पण राहतो पाईपलाईनच्या इथे.
अंधेरीला आहे ते सगळी. हे लगेच साड्या दोन दोन तीन तीन वखत आपण जेवायला जातो तेव्हा फिरलेला आहे. आता कोण जातं एकदा पोरं बाला झाल्यावर.
हा, बरोबर.
वाह क्या सीन है।
साड्या तर इथे खूप छान होत्या आणि व्हाईट कलरची साडी मला तर फार आवडली होती, कारण की आता आपल्याला येतच आहे ऑक्टोबरमध्ये धम्मचक्र प्रवर्तन दिन. तर ह्या दिनानिमित्त आणि इकडे मोबाईलमध्ये त्यांनी फोटो देखील दाखवले मला. खूप सारे फोटोज होते साडीचे आणि रिजनेबल प्राईसमध्ये होते आणि सर्वांना परवडण्यासारखेच होते. त्याच्यामुळे असं वाटलं की ती व्हाईटवाली साडी घ्यावी म्हणून. तर विचार आहे 1700 रुपयाचा आहे. कोणाला जर हवा असेल तर प्लीज DM करा. आणि आपल्या बहिणीचंच आहे आणि ती करते सेलिंग. सो सांगा कोणाला हवं असेल तर मेसेज करा आणि ऑनलाईन आहेत ऑर्डर, तुम्हाला घरपोच मिळून जाईल. ठीक आहे. सो अशा प्रकारे आहेत साड्या इथे. तर सध्या तरी दोनच आणल्या होत्या. जे जसे रिक्वायरमेंट असतात, कोणाला हवी असेल तर ती तशा आणून देईन तुम्हाला. ठीक आहे. तर चला तर मग व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगू. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय.